आहे का उद्योगपत्यांसाठी एकदा फडणवीस साहेबांना सांगितलं पाहिजे. या शक्तीपीठावर आमच्या गळ्यात जास्त जाणार का तुमच्या जास्त जाणार ते सांगितलं पाहिजे. आणि आमचा पांढरा रस्ता, आमचा बाप आझाद जन्माला आला तेव्हापासून आहे, त्याच्यावर साधं तुम्हाला एक गोटा टाकता आला नाही, एक दगड टाकता आला नाही आणि शक्तीपीठ तुम्ही आमच्या आहे. लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. ऐंशी हजार कोटीचा तुम्ही प्रकल्प सुरू करता आहे, त्याला पॅरलल दुसरा रस्ता असताना सुद्धा, पायरीची गरज नसताना सुद्धा त्या ऐंशी हजार कोटीमध्ये माझ्या महाराष्ट्रातले सगळे पांढरे रस्ते होते. पण तुमची कोई अवकात नाही आहे. तुम्हाला सरकार भेट नाही, तुम्हाला सरकार भेट नाही, त्याचे लक्षण आहे, लक्षात ठेवा. तुम्ही संख्येनं जास्त आहे, आता तुमचे जास्त आहे, आवाज तुमचा जास्त आहे. आणि एवढी महाशक्ती आमची असताना सुद्धा आम्हाला शक्तीहीन करून टाकलाय, आम्हाला आमच्या ठेवलं नाही. कोणी ओबीसी शेतकरी झाला, कोणी मराठा शेतकरी झाला, कोणी दलित शेतकरी झाला, कोणी हिंदू शेतकरी, कोणी मुसलमान शेतकरी, त्याच्यातून उरला तर भाजपचा शेतकरी वेगळा, राष्ट्रवादीचा वेगळा, काँग्रेसचा वेगळा, शिवसेनेचा वेगळा. शेतकरी राहिले कुठं? कोण शिल्लक? ते म्हणतात ना, एखाद्या नदीला पाणी जेव्हा येत राहतं आणि आमच्या गावाकडे येतं तेव्हा पहिला बाण घातला जातो धर्माचा, तिथं अर्ध पाणी थांबवतो नदीचं. दुसरा बाण घालतोय तो आम्ही पाहतोय जातीचा, ते जातीवाले तिथं पाणी अडवून ठेवतोय. आणि मग तिसरा घालतोय पार्टीचा. तुमच्या नशिबात पाणी आहे कुठे शिल्लक? कुठे शिल्लक? तुम्ही टीव्हीवर रोज पाहत असाल न्यूज, शेतकऱ्यासाठी बोलणारे कोणी आहे तुमच्याकडे? कोणी राहिलं नाही. शेतकऱ्यासाठी बोलला आणि त्याच्यासाठी लढला तर त्याच्यासाठी काहीच शिल्लक राहत नाही, त्याचा आवाज लहान होऊन जात. त्या मुंबईतल्या मोठ्या नेत्याने मला सांगितलं का तू मूर्ख आहे बच्चू कडू, या नेत्या शेतकऱ्यासाठी लढू नको, हे तुला कधी जगायचं तरी सांगता येत नाही. हे ना तुमच्या आजोबा देणार, हे ना तुला मत मारणार. आणि म्हटलं इतकं काय समजा तुमचा त्याच्यावर, इतका का भरोसा नाही शेतकऱ्यावर? मित्र, त्यांची गोष्ट त्यांनी मला जे सांगितलं समजून, शरद जोशींना महाराष्ट्र पायाखाली पडला होता. प्रत्येक जिल्हा ना जिल्हा शरद जोशी नावानं जोशी ब्राह्मण समाजाचा माणूस, शेतीशी काही संबंध नाही, पूजापाठ करणारी ही सगळी जमात, तो शेतीच्या शेतकऱ्यांसाठी लढत होता. घरावर तुळशीपत्र सोडलं. दोन आंदोलनामध्ये अंगावर गोळीबार, अंगावर त्यांच्या त्यांच्या गोळीबार झाला, तर बामण शरद जोशी साहेब झाले. काही जुन्या लोकांना माहित असतात शेतकरी संघटनेचे त्यावेळेचे आंदोलन आम्ही पाहतो एवढ्या ताकदीनं व्हायचे, सहा सहा तीन तीन लाख लोक रस्त्यावर यायचे. भाऊ राख रांगोळी गेली स्वतःची, घरदार सगळं वाटोळं करून टाकलं. शरद जोशीच्या पत्नीनं आत्महत्या करून टाकली, कारण बुवा घरी राहत नाही. एवढं सगळं तुमच्यासाठी केलं. काय भेटलं त्या माणसाला? काय दिलं तुम्ही? ज्यांना आपल्या संसाराची राख रांगोळी करून तुमचा संसार वाचवण्याचं काम केलं, कारण आम्ही त्याच्यासोबत का आलो नाही, कारण तो आमच्या जातीचा नव्हता. आम्हाला आमच्या जातीचे माणसं पाहिजे. बेवडा असलं तरी चाललं, बलात्कार केला तरी चाललं, तो रेतीचे धंदे करून सगळ्या गावाला लुटला तरी चाललं, तो दोन नंबरचे धंदे करून आम्हाला सगळं एक पेट करून दादागिरी करून चालणारा जातीचा पाहिजे आम्हाला. आम्हाला कामाचा माणूस पाहिजे नाही. हे सगळं दुःख आमच्या नशिबी आलंय शेतकऱ्याचे. कारण राजकारणी लोक तुमच्या डोक्यात व्यवस्थित जात पात धर्म घालण्यात पटत आहे. काही बटेंगे तो कटेंगे, नहीं तो फिर फतवा निकालेंगे. भाजपनं मागच्या काळात बटेंगे तो कटेंगे म्हणून तुमचं एक एक मत घेतलं. आता हिंदू जगला पाहिजे, आता हिंदू झाले, आता हिंदू राष्ट्र निर्माण झालं पाहिजे, मंदिर झालं पाहिजे, मस्जिद पाडल्या पाहिजे असं सांगून तुमचं आमचं मत घेतलं. पण त्या प्रभू रामचंद्रानं प्रजेसाठी सीतेला आम्ही पाहिलं आपली परीक्षा द्यायला लावली, तो आदर्श मात्र भाजपवाले घेता आला नाही. हे सगळ्यात मोठं दुःखाचं आहे. आमचे शरद जोशी का पडले? हिंगणघाटमध्ये, वर्धाच्या वर्धा जिल्ह्यामध्ये हिंगणघाटमध्ये दोन तहसीलचा एक मतदारसंघ आहे. आमदारकीसाठी शरद जोशी उभे होते. चौतीस वर्षाच्या पोट्यानं एवढा मोठा अभ्यासक, देशाचा जगाचा अर्थकारण मांडणारा माणूस गजाली माणसानं पाडला जातीचं कारण. पण बाबासाहेब आंबेडकरांना पाडलं. कुठले लोक आहेत? कधी कधी तर सरकारची भीती नाही वाटत आम्हाला, तुमची जात पडते, तुम्हाला लय देतो आम्ही. कारण इथून घरी गेल्यानंतर तुमच्या डोक्यात काय येईल आणि कसा सत्यानाश करून काही सांगता येईल. ही सगळी विचित्र लढाईमध्ये, अतिशय कठीण लढाईमध्ये, जाती धर्माची लढाई सोपी आहे. झेंडे लावून फक्त बोलावं लागतं. एखाद्या जातीच्या विरोधात बोललं म्हणजे दुसरी जात आपोआप उभी राहते.
दोन जातीच्या संघर्षाला वेळ लागत नाही. तुमचा परभणीचा सचिनचा जो मरण पावला, चौतीसशे रुपयामध्ये सोयाबीन विकावं लागलं आणि सोयाबीनच्या अर्धे पैसे भेटले नाही, मागायला गेला तर तो उद्या धोका देतो आणि तो सचिन जाधव एवढा मोठ्या कमाईतून त्याचं घर पाहिलं तर तिनाचं छत होतं सगळं.